त्या महिलेचा जीव तरी वाचला असता. ह्यांना कुठल्या प्राणांची किंमतच नाही. यांच्यामुळे जो ट्रॅफिक जाम होतो त्या ट्रॅफिक जाममुळे आतापर्यंत 18-19 जण मेले. एक समाजाबद्दल जी आपुलकीची भावना पाहिजे ती नाहीच, सत्तेची मगरुरीच दिसते. यांच्या गाड्या टर्न मारतात, त्या टर्नवरती 10-10, 15-15 मिनिटं ट्रॅफिक जाम असतो. तुम्ही त्याचा कॉन्वॉय बघा आणि कॉन्वॉय मधल्या फक्त गाड्या मोजा, एवढ्या गाड्या. अर्थात महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये आपले लोकपाल 7 कोटीची मर्सिडीज. आता लोकपाल बिल आणलं कशासाठी? तर भ्रष्टाचारांना काढण्यासाठी. ते 7 कोटीच्या मर्सिडीज BMW घेऊन फिरणार. आपण आता म्हणजे नीतिमत्ता नावाची गोष्टच राहिलेली नाही राजकारणाला. विषय कसला काढायचा आता? एक महिला मेली मेली, काय फरक पडला?
पण एकीकडे प्रशासन देखील हात वरती करते, कारण की त्यांनी देखील.
प्रशासन हात वरती करत नाही तर काय, त्यांचे हात खिशात घालून ठेवले ना आणि बांधून ठेवलेत आतमध्ये. इतकं नपुंसक आणि इतकं लकवा मारलेलं प्रशासन मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलेलंच नाही. आयुक्त असो नाही तर कोणी असो, काहीही करू शकत नाही.